हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी.
अनुरागचा काहीच पत्ता नव्हता. तो बोलला होता परीला भेटायला येईन म्हणून, पण भेटायचं तर सोडाच, साधा मेसेजसुद्धा केला नव्हता. परी त्याला भेटण्यासाठी कासावीस झाली होती. त्याच्या आठवणींमध्ये रात्र रात्रभर रडत होती. एखाद्या नशा करणाऱ्या व्यक्तीला नशिली पदार्थ नाही भेटले तर ती कशी तळमळते, काहीच सुचत नाही, वेड लागल्यासारखं होतं तसं परीची अवस्था झाली होती. 8 दिवस अनुरागचा ना फोन होता ना मेसेज. 8 दिवस तो तिला दिसलाही नव्हता. त्याची एक एक आठवण तिला व्याकुळ करत होती, छळत होती. ती धड जेवतही नव्हती ना हसत खेळत होती. तिचे मॉम डॅड तिला हर तऱ्हेने समजावत होते, पण काहीच परिणाम झाला नाही. परी तिच्या बेडरूममध्ये गॅलरीमध्ये बसली होती. अनुरागचे फोटो बघत होती. डोळ्यात अश्रू होतेच सोबतीला. परी, परी, वाव, तू कधी आलीस? स्वराली परीला जाऊन मिठीच मारते. परी, तू कुठे होतीस इतके दिवस? प्रिया, हो ना, तुला कोणी किडनॅप केलं होतं? विनय, त्याने तुला काही केलं तर नाही ना? त्याला भेटू दे फक्त, सगळेच्या सगळे दात घशात घालतो की नाही बघच. गुरु दात ओठ खात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून परी चवताळली आणि सरळ गुरुजवळ गेली. परीने त्याची कॉलर पकडली. तिचं हे वागणं बघून सगळेच चक्रावले. काय म्हणालास तू? त्याचे सगळे दात घशात घालशील? हात तर लावून बघ त्याला फक्त. तू माझा मित्र आहेस हे सुद्धा विसरेन मी. परीचा हा अवतार बघून सगळेच गोंधळात पडले. आधीच तिचे डोळे रडून लाल झाले होते आणि आता रागामुळे जास्तच लाल दिसू लागले. अगं परी, काय झालं तुला? अशी का वागतेस? आणि तुझे डोळे का इतके लाल झालेत? ज्याने तुला किडनॅप केलं त्याचा का तुला इतका पुळका येतोय? नुरवी परीच्या दंडांना पकडून विचारते. तो किडनॅपर नाहीये, त्याला तुम्ही किडनॅपर समजताय. त्यानेच माझा जीव वाचवलाय आणि तो स्वतःच माझा जीव आहे. परी नुरवीच्या गळ्यात पडून रडू लागली. परीच्या अशा वागण्याने सगळे आणखीनच गोंधळले. अगं परी, काय बोलतेस तू? गुरु. परी रडत रडतच त्यांना सगळं सांगते. जंगलातून बाहेर पडेपर्यंत जे काही सगळं घडलं ते त्यांना सांगत होती. ती सांगत असताना तिच्या सर्व फ्रेंड्सच्या चेहऱ्यावर भीती, काळजी, आनंद, दुःख सगळे भाव उमटत होते. बापरे, काय भयानक होतं यार, कसे राहिलात इतके दिवस? स्वराली, I am sorry, मला माहीत नव्हतं, मी खूप बोललो. गुरु खाली मान घालून म्हणाला. It's okay, खरं तर मी सॉरी बोललं पाहिजे, कारण मी तुझी कॉलर पकडली. परी, तू नको टेन्शन घेऊ, आपण सगळे मिळून त्याला शोधूया. विनय, अरे डफर, तो काय लहान कुकुलं बाळ आहे का जे हरवलंय आणि आपण शोधतोय? प्रिया, पण काय झालं असेल असं की तो तुला भेटायला आला नाही? मेसेज, फोन काहीच नाही?
एक काम करूया आपण. आपण ना त्याच्या कॉलेजमध्ये शिकायला होता तिथे जाऊ. त्या कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करू. नुरवी, हो बरोबर बोललीस तू. आपण त्याच्या कॉलेजमध्ये जाऊ. Thank you, thank you so much. परी खुश झाली. इतके दिवस तिच्या डोक्यात आलंच नाही. परी व तिचे सगळे फ्रेंड्स अनुरागच्या कॉलेजमध्ये गेले. परीला वाटलं अनुराग तिला इथे नक्कीच भेटेल. हा एकच आता आशेचा किरण होता. परी व तिचे फ्रेंड्स प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये गेले. May I come in sir? Pari, yes come in. Principal. Pari व बाकीचे सगळे आतमध्ये गेले. कोण आपण? काय काम आहे? प्रिन्सिपल, सर मी परिणिती सरपोतदार, सत्यजित सरपोतदारांची मुलगी. परी, ओ I C, या या, सीट. प्रिन्सिपलनी तिचं अदबीने स्वागत केलं. अनुराग पटवर्धन हा तुमच्या कॉलेजमध्ये लास्ट इयरला आहे. त्याची इन्फॉर्मेशन मिळेल का? परी आतुरतेने त्यांच्या उत्तराची वाट बघू लागली. नाही, या नावाचा कोणता स्टुडंट आमच्या कॉलेजमध्ये नाही. प्रिन्सिपल, काय? सर प्लीज एकदा चेक करा ना. गुरु. प्रिन्सिपल त्यांच्या क्लार्कना सांगून चेक करतात, पण कोणताच स्टुडंट या नावाचा नव्हता. बिचाऱ्या परीचा हाही आशेचा किरण मालवला. हताशपणे ती प्रिन्सिपल सरांच्या केबिनमधून बाहेर पडली. ती बाहेर पडताच प्रिन्सिपल सरांनी समोरच्या ग्लासमधलं पाणी पिलं. रुमालाने घाम पुसला. एक्सक्यूज मी, या मुलाला तुम्ही ओळखता का? तुमच्याच क्लासमध्ये आहे. परी एका क्लासमध्ये जाऊन काही मुलांना विचारत होती, पण कोणीच त्याला ओळखत नव्हते. परी आणि बाकीचे सगळे रिकामी हातीच जायला निघाले. परी, नक्कीच हेच कॉलेज बोलला होता ना विनय? हो, हेच कॉलेज बोलला होता. परीला काहीच समजत नव्हतं. हतबल झाली होती बिचारी. इथे येऊनही पदरी निराशाच पडली. आता कुठे शोधायचं या तुझ्या वाईल्ड प्रिन्सला? स्वराली कॉलेजमधील काही मुलांकडे चौकशी करू लागले. परी रडवेली झाली होती. तिची नजर चौफेर फिरत होती. अनुरागला शोधत होती. अबे शिवऱ्या थांब, काय करतोस? नको जाऊस प्लीज. सुहास, अरे जाऊ दे ना, तिला सांगायला हवं. शिवराज समोर बघत म्हणाला. हे बघ, आता शांत बसण्यातच भलं आहे, प्लीज. सुहास. गुरु ड्रायव्हिंग करत होता. बाकीचे शांत बसले होते. परीचा चेहरा पडला होता. विनय आणि गाणी लावतो. पहिलंच सॉन्ग लागलं. तुझे याद न मेरी आई किसी से अब क्या कहना, तुझे याद न मेरी आई किसी से अब क्या कहना. अरे ये चेंज करते गाणं, नुरवी चिडून म्हणाली. विनय दुसरं गाणं लावतो. चार दिनों का प्यार ओ रब्बा, लंबी जुदाई बडी लंबी जुदाई. साल्या कुत्र्या बंद कर, तुझी गाणीच नको आम्हाला, बंद कर. नुरवी विनयला चापट्या मारते.
परी घरी येते. ती वरती जातच असते तेवढ्यात तिला सत्यजितने अडवलं. आलात जाऊन? काय झालं? नाही भेटला ना? सत्यजित, तुम्हाला कसं कळलं? परीने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. तुझा चेहराच सांगतोय बेटा. बाळा एक माझं, सोडून दे त्याचा विचार. फसवलं त्याने तुला. एक स्वप्न समजून विसरून जा. सत्यजित तिला समजावत होता. नाही डॅड, तो मला कधीच फसवणार नाही. काहीतरी नक्कीच झालंय. मला पूर्ण खात्री आहे. माझा पूर्ण विश्वास आहे अनुरागवर. परी रूममध्ये गेली. रूममध्ये येताच स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि हमसून हमसून रडू लागली. का का अनुराग, तुम्ही असं सोडून गेलात? तुम्ही ठीक तर आहात ना? की तुमच्यासोबत काही वाईट घडलंय? कुठे आहात अनुराग तुम्ही? सगळे बोलत आहेत की तुम्ही मला फसवलं, पण मला माझ्या अनुरागवर पूर्ण विश्वास आहे. खूप आठवण येते. जंगलात असताना वाटलंही नव्हतं असं तुम्ही माझ्यापासून दूर जाल. तुमचे ते शब्द आठवताच तुम्ही बोलला होतात, उद्या काय होईल माहीत नाही, पण आहेत ते क्षण भरभरून जगूया. तुमच्या बोलण्याचा आता अर्थ समजतोय मला. बराच वेळ परी अनुरागच्या फोटोशी बोलत होती. ती जेवलीसुद्धा नाही, तशी झोपून गेली. तिला तिची मॉम आणि डॅड दोघंही जेवायला बोलवत होते, तरी परी गेली नाही. एक महिना उलटला तरी अनुरागचा काहीच पत्ता नव्हता. परीचं अनुरागला शोधणं चालूच होतं. एक्झाम संपल्या होत्या. चला एक बरं झालं, आपल्या मुलांचं लग्न होतंय, म्हणजे आपली बिझनेस पार्टनरशिप आता घरातही होणार. मनोहर राठी, सत्यजितचे बिझनेस पार्टनर. हो ना, त्याने आपले नातेसंबंध आणखीनच घट्ट होतील. सत्यजित, वहिनी काहीतरी गोड होऊन जाऊ दे. मनोहर, हो हो, बनवते आत्ताच. परीची मॉम फारशी खुश दिसत नव्हती. बरं, मुलांची भेट कधी घालून देऊया? सत्यजित, हो हो, लवकरच. मनोहर, काय झालं असेल? खरंच अनुरागने परीला फसवलं असेल? कुठे गेला असेल तो? कसा वाटला भाग? प्लीज लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा.